हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची आता इथे मस्त अशी सुरुवात झाली. आता वाजले सकाळचे 6:30 वाजले ते आणि आज लवकरच बाहेर आले ते. <clears throat> बोलायला पण त्रास होतोय, घसा दुखतोय तर त्यामुळं. तर आज आहे होळीचा दिवस, तर सर्वांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जाऊ दे. आज सर्वांकडे पुरणपोळीचा नैवेद्य असणार. तर आता लवकर उठली आज, <clears throat> म्हणजे लवकरच उठले. आता व्हिडिओ एडिट केली आणि त्याच्यानंतर बाहेर आले. म्हटलं थोडंसं बाहेर बघावं. तर माझ्या बिचाऱ्या झाडांची इतकी खराब अवस्था झाली ना, टाईमच भेटला नाही. 8 दिवस झाले पाणी मारायला, त्यामुळे पाणी पण त्याच्यावरती मारणं झालेलं नाही. चला आता पुढच्या कामाला. आजचा दिवसभर आता खूप जास्त गडबड गोंधळ असणार आहे, तर जास्त न बोलत बसता काय गोंधळ गडबड सांगते, पहिली कामाला सुरुवात करते.
आज जो व्हिडिओ आला आहे तर तो आहे होळीच्या दिवशीचा. एडिटिंगला टाईम भेटला नाही, त्यामुळे थोडासा एक दिवस व्हिडिओ लेट झाला. तर नेहमी सवयीप्रमाणे उठल्याबरोबर इथे आले होते आता बाहेर. म्हटले थोडीशी झाडांची पाहणी करावी. बापरे, झाडांची अवस्था बघू शकता, इतकी जास्त वाईट झाली होती ना, पूर्णपणे सुकले होते. एखाद्याला 8 दिवस जेवण न दिल्यावरती ते कसं पूर्णपणे सुकू शकतं, तशीच झाडांची परिस्थिती. पूर्ण पानं अशी कोमजलेली पानं, पुन्हा सुकलेली पानं, इतकं खराब वाटलं. कारण मला वेळच भेटत नाही. सकाळचं पण घरातलं आवरताना उशीर होतो, त्याच्यानंतर दुपारच्या टाईममध्ये घरी येते, त्यामध्ये मला माझंच आवरता नाही होतं. आणि संध्याकाळी वाजता 8, एवढ्या 8 वाजता आल्यानंतरसुद्धा पाणी मारणं मला पॉसिबल नव्हतं. त्यामुळे झाडं पूर्ण सुकून चालली होती. खराब वाटलं ना. आताही माझ्याकडे टाईम नव्हता की मी थोडासा वेळ काढून झाडांना पाणी घालू शकेल. आणि मी सांगितलेलं सासूबाई झाडांना पाणी देतात, पण फक्त कोणत्या लिंबाच्या झाडाला जिथून फळं भेटतात आणि नॉर्मली आपली शोपीसची झाडं असतात तर ती. तर म्हटलं लवकर आवरलं तर नक्की प्रयत्न करेन पाणी देण्यासाठी, पण इथं पहिला नाश्ता करून घेते. तर होळीच्या दिवशी सकाळी 6 वाजता उठले, पण माझं होतं असं की पहिला जो अर्धा पाऊण तास आहे जवळजवळ व्हिडिओ एडिटिंगमध्ये जातो, त्याच्यामुळे तो टाईम कामामध्ये काउंट होतच नाही. फक्त जेव्हा व्हिडिओ एडिट होती 6:30 वाजले असतील किंवा 6:45 वाजले असतील तर तेव्हा माझं चालतं तिथून पुढे काम. आता इथे सकाळच्या नाश्त्याची तयारी करण्यासाठी घेतली होती. एकतर होळीच्या दिवशी खूप जास्त गडबड असते की कामं कशी आवरणार, काय आवरणार, सगळं डोक्यामध्ये तोच गोंधळ चालला होता. आणि माझं इथं पटापट चाललं होतं की आवरण्याचं, पण इथं बघा आरवी उठली होती आणि ती लगेच रडून मागे आली होती. जेवढं शांतमध्ये करावं असं वाटत होतं असं काहीच झालं नाही. आणि ती उठल्यानंतर थोडीशी रडते, तिची सवय आहे की उठली की रडते ना, आज तर झोप न होता लवकर उठली होती, त्यामुळे तिची किरकिर चालू झाली होती. आणि आता एकटीचाच गोंधळ होता माझा, कारण सासूबाईंना जायचं होतं दहाव्याला कुठेतरी त्यांच्या रिलेटिव्हजमध्ये, जवळचंच कोणतरी एक त्यांची डेथ झाली होती, त्यामुळं त्यांना काही मध्ये आधी जाणं झालं नव्हतं, म्हणून दहाव्यासाठी जायचं होतं. आणि दुसऱ्या दिवशी जायचं म्हटलं असतं तर त्यांना घेऊन जाण्यासाठी कोणी नव्हतं, म्हणजेच आदल्या दिवशीच त्या निघून गेले होते मी येण्या अगोदर. आणि दुसऱ्या दिवशी होती होळी.
तर धावा म्हटलं तरी सकाळचे 8 वाजता निघूनच जावं लागतं घरामध्ये आणि इथून त्यांना गाडीवरती घ्यायला घेऊन जायला कोणी नव्हतं. दुसरं असं की एवढं लगेच सकाळी सकाळी ट्रेनने जाणं, त्यामुळे आदल्या दिवशी ते त्यांच्या माहेरामध्ये गेल्या आणि तिथून सर्व लोकांसोबत पुढे जाणार होत्या. आणि गाव पण खूप लांब होतं, म्हणजे जवळजवळ जाण्यासाठी 2-2.5 तास जाण्यासाठी आणि येण्यासाठी असा टाईम. तर सगळ्यात पहिलं इथं उठल्याबरोबर नाश्त्याची तयारी करून घ्यावं म्हटले, कारण नाश्ता झाला का मग पुढच्या कामाला. आणि होळी म्हटलं की थोडीशी इकडं तिकडं पुसून काढावं, साफसफाई करावी. त्या दुपारी कधी येतील कधी नाही सांगू शकत नव्हते, त्यांच्याशी कॉन्टॅक्टही होत नव्हतं, कारण थोडंसं आउटसाईडला गाव असल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारची रेंज. तरी मी गेल्यापासून फोन करत होते पोचल्या की नाही पोचल्या, पण फोन लागणं काही पॉसिबल झालं नाही. तर पहिले तर चपात्या भाकरी करून घेतल्या. आरवीला थोडा वेळ मिस्टरांकडे दिली, त्यांनासुद्धा आज लवकरच उठावं लागलं तिच्यामुळं, कारण ती काही करूनच देत नव्हती. आणि उठल्याबरोबर पहिलं इथं भाकरी चपाती झाली, नाश्त्याची तयारी करून घेतली आणि त्याच्यानंतर बाजूला म्हटले भाजी पण करून घ्यावी. नाश्ता करून गेलं म्हणजे टेन्शन राहणार नाही. पुन्हा मला दुपारचं सुद्धा स्वयंपाक करून जायचा होता, त्यामुळं गोंधळच होता माझ्या मागे. आणि डोक्यामध्ये एक होतं की आदल्या दिवशी सांगितलं होतं की सर्व लेडीजने की आपण आज सर्वांनी साड्या वेअर करून येऊ, कारण पूर्ण दिवस आपला इथंच जाणार, मग आपल्याला होळी असल्यासारखी काय वाटणार. ॲटलिस्ट आपण उद्याच्या दिवस तरी साड्या वगैरे सर्व घालून येऊ. इथं साड्या तर लांब राहिलं, मला ड्रेसच मी कसं माझं आवरलं माझं मला माहिती, म्हणून एक डोक्यामध्ये टेन्शन होतं. प्रत्येकाने आपण एक असं बघा ठरवून ठेवतो की तेव्हा प्रत्येक म्हटली होती की कितीही काही झालं तरी साड्या घालून या, फसवू नका असं तसं. ते एक डोक्यामध्ये टेन्शन होतं की अचानक मी अशी ड्रेसवरती गेल्यावरती कसं वाटणार, आणि माझ्या काही डोक्यातच नाही दुसऱ्या दिवशीचं की सासूबाई घरी नसणार आहे किंवा काय, त्यामुळं. आणि फोन करणंही पॉसिबल नव्हतं एवढ्या गडबडीमध्ये, नंबर काढा फोन करा, कारण अजून पर्सनली कोणाचे कॉन्टॅक्ट मी डायरेक्टली मोबाईलमध्ये ॲड केलेले नाही, फक्त जे ग्रुपवरती आहेत तर तसंच. तर फोनही नाही केला तर तो एक टेन्शनमध्ये होतं की काय म्हणतील, हिने फसवलं, पहिल्यांदा सांगितलं ह्या सर्व गोष्टी. आणि आता इथे भाजीसुद्धा करून घेतली होती, म्हटले एक रस्सा भाजी मटकी वाटाणा करून ठेवली की म्हणजे टेन्शन राहणार नाही, त्याच्यामध्ये होऊन जाईल जरी आमटी करायला भेटला नाही तरी. हा तर माझा सकाळचाच गोंधळ राहिला. पण एक दुसरा टेन्शन होतं की संध्याकाळून कसं होतं आहे, सासूबाई येतात की नाही, पोळ्यांचा स्वयंपाक होतो आहे की नाही, जरी आल्या तरी वेळेत पोळ्या झाल्या पाहिजे, कारण संध्याकाळच्या टाईमला असं होतं की 8-8:30ला होळीचा टाईमिंग होतोच माझा. तर दुपारच्या वेळेमध्ये घरी आले, दुपारच्या वेळेत पण माझी चाललेली सगळी घरातली कामं करून घेतली. माझा असा प्रयत्न होता की सर्व आवरून ठेवते, जेणेकरून जेव्हा ते येतील तर त्यांना डायरेक्ट नैवेद्याची तयारी करता यावी. तर ह्यासाठी म्हणून सर्व झाडून काढलं, पुसून काढलं, सर्व व्हिडिओ इकडं तिकडं घेत बसले नाही, कारण व्हिडिओ म्हटलं की त्याच्यामध्ये अजून टाईमपास होतो. तर आता इथे झाडून काढलं आणि म्हटलं जरा बाहेरून हॉलमधून फेरफटका मारावा. आता टाईम वाजला असेल, 8 वाजले असतील. तर बघा असे झोपले होते तसे काही सकाळचे पहाटेचे 5 वाजले होते.
बाबू काय रे?
हेच होतो गोंधळ माझा, किती आवरून जायचं म्हटलं तरी होत नाही.
आरवी?
हे तर त्यांनी उठताना दिसलं आणि लगेच इथं पुसून काढलं, थोडासा आवाज केला की उठा, मला आज लवकर जायचं आहे. तर आता उठले आणि बाहेर येऊन पाहिलं तर बरं झालं, ह्यांनी झाडाला पाणी मारायला घेतलं होतं. त्यांना म्हटलं आरवीला घेऊन घेऊन कसं तरी झाडांना पाणी वगैरे घाला म्हणून, कारण झाडं सर्व करपायला लागले, थोडंसं तरी लक्ष द्या जावा, दररोज नाही पण एक दिवस आड का होईना झाडांना पाणी द्या.
तर इथं त्यांनी पण झाडांना पाणी दिलं. त्याच्यानंतर माझं स्वतःचं आवरलं. आरवीला नाश्ता करून द्यायचा होता. आज मिस्टरांनी बऱ्यापैकी हेल्प केली कामामध्ये मला, म्हणजे चला की मान्य केलं. एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते की प्रत्येक गोष्टीला नकार होता. कामाला जायचं नाही जायचं, जवळजवळ लग्नाला आता 6वं वर्ष चालू आहे. जॉबला जाणं हे त्यांना पटत नव्हतं किंवा सोशल मीडिया हा प्रकारच नाही, कुठल्याही प्रकारचं इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब ह्या कुठल्याही प्रकारचं नव्हतं. मी खूप वेळा म्हटले की मी यूट्यूब चालू केलं होतं तर गपचूप केलं होतं, त्यांना काही आयडिया नव्हती यूट्यूब चालू केलं आहे काय केलं आहे त्याच्यावरती काय करते. जेव्हा माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, चॅनल मॉनिटाईज झाला, त्याच्यानंतर त्यांना समजलं. ते पण असं की हा तुझ्या बायकोच्या व्हिडिओ वगैरे, तेव्हा एवढे काही फारसे रिॲक्ट झाले नाही, फक्त समजून सांगितलं की असं असं हे ते, आणि त्यांना तेव्हा मान्यच करावं होतं, कारण तेव्हा चॅनल वगैरे मॉनिटाईज झाला होता, चॅनल बऱ्यापैकी पुढे गेलेला होता, त्यामुळे अशा वेळेस ते नाकारूही शकत नव्हते. त्यामुळं आणि आता जॉबचं म्हणाल, जॉबचं पण त्यांनी नाहीच, जॉब हा पूर्णपणे नाही होता, मला पटत नाही असं नाही काही गरज आहे जॉब करायची, माझ्या दुकानामध्ये हेल्प कर. पण मी खूप वेळा सांगते की मला जिथे इंटरेस्ट नाही ते करण्यात काहीच अर्थ नाही. भले थोड्या पैशांचा का होईना, पण एक आपलं म्हणतो ना स्वतःचा जॉब असा असावा, ही माझी इच्छा होती. तर जॉबलाही त्यांनी मान्य केलं. म्हणजे कुठलीही गोष्ट हळूहळू का होईना होते असं वाटायला लागलं या मत्तावाला. दोन्ही गोष्टांना पूर्णपणे नकार होता, 100% नकार होता, पण आता हळूहळू म्हणून दोन्ही गोष्टीला मान्य झालेलं आहे. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की थोडासा टाईम द्यावा लागतो. त्या टाईममध्ये मी सुद्धा असं केलं की वाद कर, हे कर, ते कर, पण त्याने फक्त वादच होत होते. थोडासा टायमिंग दिला, सगळं योग्य झालं. इथं ते मला म्हटलं तू बाहेरचं झाडून काढलं आहे ना, तर मी वरांडा धुवून काढतो, तोपर्यंत तू आरवीचा नाश्ता तयार कर. आता वाजले होते जवळजवळ 8:30 आणि माझ्याकडे फक्त अर्धा तास राहिला होता. त्याच्यामध्ये आरवीचा नाश्ता, बाकीच्यांचा नाश्ता आणि आजूबाजूची बरीचशी कामं होती, ती पण करायची होती. इथे त्यांना नाचणी सत्व तयार करून दिलं, पण ते इतकं जास्त पातळ झालं होतं, त्यांना काही पटलं नाही. म्हणतात एवढं कुठं राहू दे, मी करून घेतो पुन्हा. हे ते आरवी बघा पूर्णपणे त्यांच्यावर सोडून दिली होती. छान वाटतं अशी कधीतरी म्हणतात ना आडल्या वेळी मदत केली तरी. तर इथं बघा ही कशी नाचत होती इकडून तिकडं, तिला पण छान वाटलं, चला पप्पा आज आपल्याला मदत करतात. त्यानंतर मी गेले जॉबवरती. फक्त शेवटच्या 5 मिनिटामध्ये स्वतःचं आवरलं आणि डायरेक्टली निघून गेले. तर खूप दिवसापासून डोक्यामध्ये की चॉपिंग बोर्ड घ्यायचं, मी नेहमी असं म्हणते की घ्यायचं, जेव्हा कटिंग करायला लागते तेव्हा डोक्यात ते येतं की घ्यायचं घ्यायचं. पण आज म्हणले घेऊनच टाकते. 2-3 प्रकारचे होते, हे पण होते, म्हटले कट केले की आतमध्ये घालायचं, पण म्हटलं एकदा ते मध्ये आतल्या साईडने जर वाकत गेलं त्याच्यावरती भार देऊन देऊन तर त्याचा काही यूज राहणार नाही. इथंसुद्धा 4 प्रकारच्या व्हरायटीज होत्या. हे पण बऱ्यापैकी मोठं होतं, पण एकदम पातळ साईज होती त्याची. त्यानंतर हे रेड कलरचं होतं, हे मीडियम साईज होती. आणि जे शेजारी होते ते असे एकदम उभट उभट होते, ते काही मला फारसे छान वाटले नाही. आणि एक होतं ते खूपच मोठी साईज होती, म्हटले एवढे मोठ्या साईज काय करायची. तर एक त्याच्यामध्ये फायनली सिलेक्ट केला. त्यानंतर घरी आले, दुपारच्या नंतर वेळेमध्ये आले तेव्हासुद्धा दुपारची भांडी घासून झाले होते. सर्व घर एकदम चकाचक करून गेले ते किचन वगैरे, जेणेकरून जेव्हा सासूबाई येतील तेव्हा त्यांना घरातलं काही आवरायला नको, डायरेक्ट नैवेद्याचं करायला घ्यावं. दुपारच्या वेळेससुद्धा त्या आलेल्या नव्हत्या. म्हणजे मी येते घरी 2:30 वाजता, तर त्या टाईममध्ये त्या काही मला घरी दिसल्या नाही. सर्व आवरून गेले, सर्वांना जेवण करून किचन वाटा आवरून आणि डायरेक्टली संध्याकाळी त्यांना भेटायला आले. तर फोन करून विचारलं तर त्या आल्या होत्या. म्हटले कमीत कमी फक्त जे नैवेद्याला लागते ते करून घ्या, कारण मला तसाही वेळ भेटणार नाही. होळीचा टाईम आपला लवकर असतो. तर आल्यानंतर पुन्हा सकाळची झाली धावपळ माझी आणि संध्याकाळची धावपळ त्यांची, असा आमचा दिवसभराचा झालेला गोंधळ.
आता आली मी घरी सकाळनंतर. आत्ता ब्लॉग शूट करायला घेतला आहे आणि ते स्वयंपाक बऱ्यापैकी झाला आहे. बटाट्याची भाजी, नैवेद्यापुरतं पोळ्या झाल्यात आणि बटाट्याच्या भाजीची तयारी. बोलायला पण इच्छा होईना, एवढं थकल्यागत झाले. पोळ्यांची आमटी करायला टाकायची ना गं?
आता इथे संध्याकाळच्या टाईमवरती घरी आले, पाहिलं तर सासूबाईचा गोंधळच उडालेला होता. संपूर्ण किचन भरलेला होता. कारण घाईमध्ये स्वयंपाक करायचं म्हटलं तर कोणाचंही उडणार. उलट त्यांनी आल्यानंतर लगेच इथं घाईघाईने सुरुवात केली म्हणून बरं झालं. तरी मी आल्यावरती त्यांना फोन केला होता. माझे कंटिन्यू फोन चाललेले होते घरी की आले की नाही आल्या, कारण नैवेद्याचं एक डोक्यामध्ये होतं. प्रश्न असा नाही की तिकडनं आल्यावरती करू शकत होते, पण एकदा होळी झाली, सर्व जमा झाले की काहीच पॉसिबल नव्हतं. आणि घरी आल्यानंतर मला वाजतात 8 यायला, तिथून पुढे करणार कधी होते. नॉर्मली खीर चपाती जरी म्हटलं असतं तरी कसंही म्हटलं तरी त्याच्यामध्ये 1 तास निघून जातो आणि तेवढा वेळ तर माझ्यासाठी कोणी थांबू शकत नाही. आणि आमच्या इथं असं आहे की टाईममध्येच होळीचं दहन आहे तर ते झालं पाहिजे. तर खूप जास्त कंटाळा आला होता, कारण सकाळपासून खूप जास्त धावपळ झाली होती. घरातली सर्व कामं हँडल करून त्याच्यानंतर दुपारच्या वेळेत पण येऊन बऱ्यापैकी कामं केली. व्हिडिओसुद्धा काढत बसले नाही, म्हटले पटापट करून घ्यावं. आणि एक शेवटच्या 5 मिनिटांमध्ये ते त्यांना आमटीला फोडणी घालावी, तर ह्यासाठी म्हणले मदत करावी तेवढी. माझं स्वतःचं आवरायचं होतं, स्वतःचं तर इतकं घाई गडबडीने आवडलं की काय सांगू. इथं लसणाची फोडणी दिली, त्यानंतर कढीपत्ता एकदम थोडे छोटे छोटे आणून ठेवले ते तर तेच घातले. दिवसभरामध्ये लक्षात राहत नाही झाडाचं आणायचं आणि संध्याकाळच्या टाईमला लक्षात येतं, तर त्यामुळं घरामध्ये जो होता तर तोच घालून घेतला. आणि ते वाटण वगैरे तयार होतं तर ते सुद्धा इथे घालून घेतलं. तर असं होळीच्या दिवशी माझा गोंधळ गडबड चाललेली. आता घरातले निरोप यायला लागले होते बाहेरून, सासरे कंटिन्यू आवाज देत होते, अरे लवकर आवरून घ्या, लवकर आवरून घ्या. आणि अशी घाई लावली की खूप गोंधळ होतो. आणि किचन वाट्याची अवस्था बघू शकता काय झाली होती, म्हणजे काही करण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती, एवढं किचन वाट्यावरती पसारा राडा झालेला होता. मी त्यांना सांगून ठेवलं होतं की फक्त नैवेद्यासाठी जे आहे तर 4-5 पोळ्या झाल्या तरी करा आणि बाकीचं जे पुरण आहे तर ते ठेवून द्या म्हणून. तर त्यांनी त्याच पद्धतीने ज्या लागणाऱ्या नैवेद्यासाठी थोड्याफार पोळ्या होत्या त्या करून घेतल्या आणि बाकीचं पुरण तसंच ठेवून दिलं होतं. हे ते आता आमटी करण्यासाठी घेतली आणि त्यांच्यासाठी सुद्धा मोठा हे टास्क म्हणा किंवा थोडंसं टेन्शनचाच विषय होता, कारण कुठून बाहेरून प्रवास करून आलं की काहीही करण्याची इच्छा होत नाही. हे माझ्यापासून पाहते की आता मला कुठून बाहेरून आलं आणि ऊन तर इतकं जास्त प्रमाणात लागतं बापरे, तर सांगूच शकत नाही. त्यामुळं आल्यानंतर 4 वाजता आले असतील सायंकाळच्या टाईमवरती. तिथून पुढे आल्यानंतर त्यांनी इथून स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. एक 5-10 मिनटं म्हटलं रिलॅक्स घेतला, कारण आल्यानंतर थकल्यासारखं होतं आणि त्यानंतर स्वयंपाकासाठी लागल्या होत्या. तर इथे माझी आमटी करून झाली, भाजी करून झाली आणि लगेच त्यांनी इथे ताटसुद्धा भरून घेतलं होतं नैवेद्याचं. म्हटलं माझं आवरावं, माझं कसं आवरलं ते माझं मलाच माहिती, फार काही आवरत बसले नाही.
झालंय करून, भाजी झाली, आमटी झाली, नैवेद्य भरतात ते पहिलं चेंज करून घेते. सर्व बाहेर येऊन उभे राहिले ते. येते आम्ही आवरून आवरून कसं आवरलंय माझं मलाच माहिती. साडी तशी गुंडाळली आहे. तर निघालं, ह्यांनी पण आवरलं नाही, कानातले पण घातले नाही. चला माणसं जमा झाले, चला तुम्ही चला तर पुढं कानातले बघते ना मी.
तर शेवटच्या एक 5 मिनिटामध्ये मी इथं आवरलं असेल. सर्व तयारी झाली होती, सर्वजण आलेले होते, त्यामुळं एकदम पटापट आवरलं. पदरसुद्धा करत बसल्याने आहे तशी साडी गुंडाळणी म्हणतात ना तशी आली आणि ते सर्वजण ओवाळत होते. माझ्या अगोदरच सर्वांनी सुरुवात केली होती, कारण ऑलरेडी बरेच वेळ सर्वजण उभे थांबले होते, म्हणजे जवळजवळ 10 मिनिट वेट करत होते, झालं की नाही, झालं की नाही. आणि मागच्या वर्षी सांगितलं होतं की आमची पर्सनली होळी असते, म्हणजे बाकीचे जे लोक असतात त्यांची वेगळी आणि ते आमची सेपरेट असते असं. तरी ते सर्वजण तयार होऊन आले ते पण शॉपमधून घाईघाई आले, तयार झाले आणि होळीला आता इथं सुरुवात केली होती. आणि आता इथं होळी दहन करण्याची झाली होती तयारी सुरुवाती. इथं कानातले घातले होते, पण सारखं स्क्रूकडे लक्ष देत होते पडतात की काय, कारण मी सांगितलं की ते हरले होते त्यामुळे काढूनच ठेवले होते. आणि मार्केटला जाऊन जेव्हा मार्केटला जातं तेव्हा कानातलं घेऊन जायचं लक्षात राहत नाही आणि जेव्हा कानाकडे लक्ष जातं तेव्हा वाटतं अरे स्क्रू आणायचेत म्हणून. तर असं तर इथं होळीला सर्वांनी ओवाळून घेतलं. त्यानंतर इथे हळदी कुंकू दिलं. तर असं संध्याकाळचं झालेलं गोंधळ. बिचाऱ्या सासूबाईंनी मात्र काहीच आवरलं नाही, कारण त्यांना टाईमच भेटला नाही. त्यांना राहू दे, तशी सिम्पलच साडी छान आहे, काही होत नाही मला, तर त्यांनी तसंच बसले होते घालून. आणि आता इथे आरवी बघा, आरवीच्या जी घाटी भेटते तर ती अशी लहान मुलांच्या गळ्यामध्ये घातली जाते. तर तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचे लहान मुलांना देतात का घालायला, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला लहानपणाची इथं आठवण येते, कारण की दरवर्षी माझे पप्पा होळीला न चुकता ही घाटी घेऊन यायचे. आणि आता इथे सर्वांनी नैवेद्य वगैरे वाढवला. जेव्हा कामामध्ये बसलेले होते तेव्हा एक गोष्ट ऐकायला भेटली की बऱ्याचशा लेडीज अशा होत्या की ते असं म्हटले, आमच्या इथे फक्त जेंट्सच होळीसाठी जातात नैवेद्य घेऊन दहन करायला, लेडीज बिलकुल नसते, एकही लेडीज दिसत नाही. तेव्हा म्हणून एक बरं वाटलं की चला आपल्या इकडे तरी ही पद्धत आहे. तिथल्या लेडीज म्हटल्या नाही, पण मला माझ्या लहानपणी गावाची आठवण येते की माझ्या माहितीनुसार की आमच्या इकडे सर्व जेंट्सच असतात होळीसाठी नैवेद्य घेऊन किंवा काय, आणि बिलकुल लेडीज नसतात. तर इथे सर्वांनी नैवेद्य वाढवल्यानंतर आता इथे होळीला मस्त दहन केले आणि नंतर गोंधळ असतो, जे नारळ पडलेले असतात तर ते काढण्यासाठी भाजलेला खूप छान लागतो खाण्यासाठी.
केवढ्याचा हळू आवाजात ओरडले, आवाज पण नाही आला. बो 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 आमच्या दाराशी हाय.
इथे सासरे आरवीला घेऊन एक साईडला उभे थांबलेले होते. त्यानंतर सर्वजण गोलाकार पाणी घालतात आणि सकाळी उठल्यानंतर सर्व लेडीज होळीभोवतानी पाणी शिंपडतात. तर ही सकाळची असते पद्धत. त्यानंतर घरीसुद्धा यायचं होतं. होळीची जी आग आहे तर अंगाला इतकी जास्त चटके मारत होते की लांबूनच व्हिडिओ काढत होते, जवळ जाण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. तर इथं होळीचं झालं आणि नंतर आता घरातला गोंधळ, कारण की आजच्या दिवशी घरामध्ये सुद्धा जो तळी भंडार केला जातो तर तो करायचा होता खंडेरायाचा, तर त्यामुळं घरामध्ये ते सुद्धा तयारी करायची होती.
बायांना घेते ना व्हिडिओमध्ये.
मी येत असताना शेवटच्या लास्ट टाईमला आमटी जी होती एकदम बारीक गॅस करून तशीच ठेवली होती उकळी येण्यासाठी, कारण तेवढाही टाईम भेटला नव्हता की आमटी बंद करू शकेल. सासूबाईंना एकदम छोटी गॅस ठेवा आणि त्याच्यानंतर आपण जाऊ. हे ते बघा, हे सगळे बाहेरून आलेले, खूप वेळा सांगते की आमच्या चाळमधले माणसं जे UP Bihar साईडचे, तर ते सुद्धा छान इन्व्हॉल्व होतात आमच्या कार्यक्रमामध्ये, सर्वजण पाहत होते. त्याच्यानंतर इथं सर्व लेडीज एकमेकींना हळदी कुंकू देतात, एकमेकींच्या पाया पडतात, आशीर्वाद घेतात. आज जाऊबाई पण आलेली होती, ती आपण पर्सनली तिच्याशी बोलून व्हिडिओ काही घेता आले नाही, कारण गोंधळच एवढं होता की ते डोक्यात सुद्धा आलं नाही. हा फक्त एका लहान मुलाच्या हातामध्ये कॅमेरा दिला होता आणि म्हटलं तुला जसं जमेल तशी तू व्हिडिओ काढ. तर इथं आता होळी दहन झाल्यानंतर घरामध्ये त्यांनी सांगितलं की जो तळी भंडारासाठी तयारी असते तर ते करून घे, म्हणजे भंडारा वगैरे काढून. तर असं गोंधळ इथं सर्वांच्या पाया पडून झाल्यानंतर सर्व मोठ्या माणसांचं दर्शन घेतलं आणि नंतर निघाले घरात येण्यासाठी, पुढचं आवरण्यासाठी.
राहू दे. अरे राहू दे.
हे चप्पल काढून तयार आहे. घरामध्ये तो बघा कसा पसारा पडलाय. तर आता तळी भंडार, तर तीच झाली बाहेर तयारी सर्वांची तळी भंडार करण्याची. ती झाली की त्याच्यानंतर जेवण आणि त्याच्यानंतर हे सर्व आवरावर बाहेर मनसुद्धा लागत नव्हतं आणि आमटीमध्ये मीठ विसरून गेले होते, सर्वात महत्त्वाचं आले टेस्ट केली.
होळीपाशी सर्व आवरलं आणि पटकन घरामध्ये आले घरातलं पाहण्यासाठी. म्हटले आमटी जायची या सर्व गोंधळामध्ये आटून, आणि नंतर लक्षात आलं की अरे की मी आमटीमध्ये मीठच नाही घातलेलं. तेव्हा म्हटलं टेस्ट करून बघावं, कारण नैवेद्य दाखवण्या अगोदर मला काही टेस्ट करता येत नव्हती, तर त्यामध्ये बिलकुल मीठ नव्हतं. पुन्हा मीठ त्याच्यामध्ये घातलं आणि तिला उकळी देण्यासाठी ठेवून दिलं. इथं तळी भंडारसुद्धा चालला होता आणि ह्या सर्व गडबडीत गोंधळीमध्ये लक्षात आला, अरे मी गेल्या वर्षी जी साडी होळीला घातली होती तीच यावेळेस पण घालण्यात आली माझ्याकडून, कारण इतकं घाईघाईमध्ये झालं की जी हाताला वरच्यावर पटकन लागली तीच घेतली आणि तीच वेअर केली होती. तर तीच म्हणले राहू दे काय होतंय त्याला. तर आता इथे तळी भंडार झाला आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने जे खोबरं कट केलेलं होतं तुकडे, तर त्याचा प्रसाद दाखवला जातो, तर तो सुद्धा इथं दिला. आणि बाहेर जाऊन भंडारा पूर्वेच्या साईडला तोंड करून उधळला जातो आणि येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हटलं जातं. तर इथं दिरांना तेच करण्यासाठी पाठवलं. त्यानंतर जेवण वगैरे करायचं होतं. जेवणाची तयारी माझ्या आतमध्ये चाललेलीच होती. आणि आता इथे बघा किचनची अवस्था काय झालेली होती, पूर्णपणे किचन अस्तव्यस्त पीठ कुठं सांडलेलं, कांद्याचं ढपलट कुठं, लसणाचं ढपलट कुठं, असं कुठं सर्व पसारा झालेला होता. त्याची व्हिडिओ काढत बसले नाही. म्हटलं सध्या सारखं क्लिनिंग, ही सफाई ती सफाई तेच चाललेलं आहे. मग जेवण करून घेतलं, कंबर कसून म्हणतात ना पदर खोचला आणि सर्व चकाचक केलं, एकदम स्वच्छ आणि चकाचक झाला. आता कुठंतरी जीवात जीव आला. सर्वांना जेवायला दिलं, त्यामध्ये भजी करायचे होते ते तर राहूनच गेले, कारण तेवढा टाईमच भेटला नाही की करण्या एवढा. आमच्या घरामध्ये असं की पोळ्यांचा स्वयंपाक झाला की भजी असेल तर तो स्वयंपाक परिपूर्ण वाटतो. इथे आता सर्व चेक केलं, गॅस खिडक्या सर्व बंद केलं की व्यवस्थित बंद झालेलं आहे ना. त्याच्यानंतर मग पुढची तयारी करण्यासाठी गेली, कारण सकाळच्या गडबडी गोंधळामध्ये सासूबाई नाही आल्यानंतर टाईम भेटला नाही, मलाही टाईम भेटला नव्हता कपडे धुण्यासाठी. तर इतका जास्त कपड्यांचा ढीग होता की पाहूनच मला टेन्शन आलं होतं. सकाळचंच आवरून पुसून वगैरे काढून, कारण सण असलं तर त्या दिवशी तरी जरा साफसफाई घरात झाली तर बरं वाटतं. म्हटले जर सासूबाई आल्या आणि त्यांना टाईम नाही भेटला की पुन्हा तसंच दिवसभर पुसून न काढता राहणार घर, म्हणून त्या कामाला पहिलं आवरून घेतलं होतं. पुसून काढणं असेल, आजूबाजूचं आवरं हे ते, तर ते झालं. आणि जेवण ते तर सर्वात महत्त्वाचं की उपाशी कोणी राहू शकणार नव्हतं, ते आवरून घेतलं होतं. आरवीचा नाश्ता ह्या सर्व गोष्टी केल्या, पण कपडे मागे राहिले होते. म्हटले हे काम होल्ड होऊ शकतं तर ते ठेवून दिलं होतं. तर आजचे कपडे आणि आदल्या दिवशीचे राहिलेले कपडे होळीच्या दिवशी, तर इतकं जास्त ढीग साठला होता, तर तोच इथे मी आता पाण्यामध्ये भिजायला घातला. म्हटले सकाळी लवकर उठल्यानंतर पहिलं उठल्याबरोबर कपडे धुण्याचं काम. तर असं शेवटच्या दिवसाची सुरुवात म्हणाल ना तर कपडे भिजायला घालण्यापासून, आणि दुसऱ्या दिवशी तर उठल्याबरोबर पहिला तो ढीग धुण्यासाठी मला थांबावं लागलं. तर असं दिवसभर माझं सकाळपासून जवळजवळ 6 वाजल्यापासून तर संध्याकाळी 11पर्यंत नॉनस्टॉप रुटीन चाललं होतं होळीच्या दिवशी.
झालं, कपडे भिजायला घातले, 11 वाजले. कसे 11 वाजतात, सकाळ कधी येते संध्याकाळ कधी होते समजत नाही. फायनली चॉपिंग बोर्ड घेतला, टेन्शन नाही राहिलं आता. सासूबाईंना पण दाखवलं नाही एवढी गडबड, आता उद्याच दाखवेल. आणि ब्लॉग इथंच एंड करते. अजून फ्रेश व्हायचं, जरा तोंडावर पाणी मारते म्हणजे बरं वाटतं. मेकअप उतरल जरा चेहऱ्यावरचा. मेकअप काही फारसा नाही केला, पावडरच लावली, पण तरी बरं वाटतं मला झोपताना तोंड धुतल्यानंतर फ्रेश वाटतं. चला आजचा ब्लॉग इथंच. असं किचन साफ असलं किती बरं वाटाय, बापरे किती घालत होतं, गडबडीमध्ये होतं, इकडं सांड तिकडं सांड असं. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.